नमस्कार मैत्रिणींनो, Arna Suvarna stich या यूट्यूब चॅनलवरती आपले खूप खूप स्वागत आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेले आहे की अस्तरच्या कुर्तीची कटिंग कशी करायची ते. आता आपण बघणार आहोत अस्तरची कुर्ती स्टिचिंग म्हणजे शिलाई कशी करणार आहोत ते आपण समोर बघूया. सर्वात आधी अस्तरचा कापड आणि मेन कापड व्यवस्थित अरेंज करून एक साईडला गळ्याचा आकार करून घ्या आणि दुसऱ्या साईडला प्रेस करून छापून घ्या, फोल्ड करून. दुसऱ्या बाजूने गळ्याचा आकार तसाच उमटेल तो ड्रॉ करून घ्या. तुम्ही नवीन असाल तर कापडाला पिना लावून अरेंज करून घ्या आणि गळ्याच्या आकाराप्रमाणे सिलाई करून घ्या. सिलाईच्या आतील भाग कट करून घ्या आणि त्याला नॉचेस देऊन द्या, छोटे छोटे कट देऊन द्या. एखाद्या नोकदार वस्तूनी गळ्याचे कोने व्यवस्थित बाहेर काढून घ्या. गळा व्यवस्थित पलटी करून घ्या. वर दाब सिलाई देऊन द्या. बघा किती छान पद्धतीने आपला समोरचा गळ्याचा आकार आलेला आहे. अशाच प्रकारे मागच्या गळ्याला पण आपण सिलाई करून पलटवून घेतलेला आहे आणि दोघं कापड एकत्र जोडून घेत आहोत, अस्तरचा आणि मेन टॉपचा कापड.
दोघं कापड व्यवस्थित सेट करून एकत्र शिलाई मारून घ्या. आणि जर का तुम्ही नवीन असाल, तुम्हाला हे कठीण वाटत असेल तर तुम्ही पिना लावून सर्व कापड व्यवस्थित अरेंज करून घ्या. साईडने राहिलेला कापड कट करून घ्या. आता आपण हे शोल्डर जॉईन करणार आहोत समोर. त्याआधी खालच्या कटसाठी अर्धा इंचाचे फोल्ड करून प्लेट तयार करून घ्या. अर्धा इंच कापड आतमध्ये घेऊन शिलाई करून घ्या. त्याच्याच खाली एक सरळ शिलाई घेऊन घ्या. आता आपण शोल्डर जॉईन करून घेत आहोत.
Sick, feeling sicker than you know. Killed a bird without a stone. Talk, talk to throw a bone.
व्यवस्थित शोल्डर जॉईन झाल्यावर
For a while,
बाही जोडून घ्यावी.
I'm sleeping like a bee.
बाहेर आलेला भाग कट करून घ्या.
The curiosity,
आता आपण बाही जॉईन करून घेत आहोत.
Cadillac, you see, you see.
बाहीचा खोलगट भाग समोरील पार्टला जोडायचा असतो आणि मोठा भाग मागच्या पार्टला जोडायचा असतो.
Carpet, faucet, you're my alibi.
अशा प्रकारे बाही जोडून घ्यावी.
Fair enough, you wanna cock it I'll forget following.
top fitting करताना टॉपचा कापड उलट बाजूने घेऊन बाही बाहीपासून छाती, कमर ते शीटघेरपर्यंत C आकारामध्ये शिलाया टाकून देणे.
You made the jokes about the haircut, foreign cry. My luck's been changing and it's so apparent. Got a cold white rabbit's foot at home.
त्यानंतर अर्धा इंच कापड फोल्ड करून आपण कट तयार करून घेत आहोत. दोघं साईडचे कट व्यवस्थित फिनिशिंगमध्ये तयार करून घ्यावेत.
What a way to start the day.
Happy I'm in space, I love the scenery. My happiness is misery, and nothing's like it used to be. 'Cause everybody round me's feeling sorry for himself. So why the hell am I to blame? I never underestimate the impact of the fourth wall breaking down upon my feet. The offering is never bleak. I'm listening in like a kid, just finished it, can't be undid.
दोघं साईडचे छान असे कट फिनिशिंगमध्ये तयार झालेले आहेत.
Leave me stranded on the carpet, dead under the faucet, you're my lullaby.
आता kurti सरळ बाजूने पलटी करून घ्यावी.
It's fair enough when you fuck it, hoping I'll forget following the night.
हे बघा किती छान प्रकारे आपली कुर्ती शिवून झालेली आहे. तर असेच नवीन नवीन शिलाईचे व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत.
Made a joke about the hat that ain't far and made her cry.
तर बघत रहा Arna Suvarna stich हे चॅनेल. Subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा.
Luck's been changing and it's so apparent.
नमस्कार.
Got a cold white rabbit's foot.